रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ठीक आहे ना आता असं आहे की देशामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये जे आहेत या गोष्टी घडत आहेत उतरांचल आणि इतर ठिकाणी जे आपण जे पाहिलं त्या ठिकाणी सुद्धा कितीतरी जे आहे रस्ते बंद झाले लोक सापडली त्यांना हेलिकॉप्टर का बाहेर काढलं पंजाबमध्ये सुद्धा अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण झाली रोज आपणच टीवाले जे ज्या दाखवतात की देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कुठे कमी कुठे जास्त कुठे प्रचंड अशा प्रकारचा पाऊस आणि त्यातून जे आहे लोक संकट संकटांना सामोरं जात आहेत अशा वेळेला ठीक आहे ज्याला जे जे जमेल ते जाहे। जाहे जाहे मतलब मतलब ते करतो परंतु भारत सरकार ह्या प्रत्येक राज्यामध्ये कुठे कुठे काय काय झालं आणि यांना काय करता येईल याचा संपूर्ण जे आहे गोळा करून ते मदत करणार ही सगळी मंडळी जी आहेत त्यांनी जे आहे निर्णय घ्यायचे आहे की आपल्याला किती मदत काय मदत करावी लागेल तशी ते करत असतातच अनेक वेळेला आपल्याला लष्कराची मदत लागते हेलिकॉप्टर्स लागतात अशा वेळेला मुख्यमंत्री आणि सगळे जे आहेत हे वरती ताबडतोब बोलतात आणि तिथूनच मग ऑर्डर्स काय की तुम्ही मदतीला या सगळे बाहेर या तर ही मदत चालूच आहे परंतु हे ये सुद्धा येईल तर मला असं वाटतं की भारत सरकारकडे सुद्धा आता अमित शहा साहेबांकडे पत्र दिलेले आहेत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आज मला असं वाटतं की मुख्यमंत्री सुद्धा दिल्लीत गेलेले आहेत तर सर्व बाजूने जो आहे आपण प्रयत्न करतो पंजाब आणि हिमाचल मी प्रत्यक्ष त्यांच्याशी बोलणार आहे परंतु आपल्याला कल्पना आहे की उद्या नाशिक शहरामध्ये म्हणजे आजच भारताचे जे आहे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब महाराष्ट्राचे प्रमुख चीफ जस्टिस मुख्य न्यायाधीश चंद्र चंद्रशेखर आणि अनेक अशी जे आहेत मंडळी येत आहेत आणि त्यासाठी जे आहे आता संध्याकाळपासपासूनच ती सगळी मंडळी यायला सुरुवात होणार त्या कामामध्ये ही सगळी आमचे रेव्हेन्यूची आहेत पोलीसचे आहेत महानगरपालिकेचे आहेत ही सगळी मंडळी जी आहेत जरा उद्या दुपारपर्यंत जे आहेत जरा बिझी आहे आणि त्यानंतर मात्र मी निश्चितपणे बोलणार आहे पोलीस कमिशनर असेल किंवा आपले एस पी असतील जिल्हाधिकारी कुठे व्हिडिओ व्हायरल झाले नाचले एका कार्यक्रम नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम होता संगीताचा कार्यक्रम तर तिथे त्यांना बोलवलं होतं प्रमुख पाणी म्हणून तिथे स्टेजवर जाऊन त्यांनी नाच गाणे पण केले तसे व्हिडिओ व्हायरल होत मला काही कल्पना नाही मला वाटतं त्यांच्या घरात ते नाचली असतील तर तो त्यांचा भाग वेगळा परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये जे गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे सगळ्यांनी आणि कलेक्टर हा शासनाचा त्या जिल्ह्याचा प्रमुख चेहरा आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवूनच जे आहे यापुढे वागलं पाहिजे इतर वेळेला तर कोणी काही बोलू नसतं पण आज ज्या वेळा सगळ्या जिल्ह्यातले जे आहेत शेतकरी त्यांचे कुटुंब रडताय सगळं काही साफ झाले अशा वेळेला जे आहे थोडंसं जबाबदारीचं वर्तन सगळ्यांकडून अपेक्षित आहे यावरच काँग्रेसचे आता माझं तेच तो सांगणं आहे की सरकार तुमच्या बरोबर आहे काल सुद्धा मी सगळ्यांना तेच करत होतो त्यामार्फत सगळ्यांना सांगतो की शासन नक्की तुम्हाला मदत करते आहे तुम्ही काळजी करू नका कधी कधी ही आपत्ती येते आपत्ती काही एकट्यावर राहिले का भारतभर ही आपत्ती चालू आहे राज्यात आपल्या आहे असं धीर सोडू नका हेच सांगू शकतो आणखी काय आणि आताही माणस हेच सांगला हात जोडून की कुणीही हातभार होऊ नका धीर सोडू नका सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहील सरकारच नाही तर महाराष्ट्रातील तमाम जनता जी आहे तुमच्या पाठीमागे यांना त्या प्रकारे उभे राहणार आहे देख बीड मध्ये जे आहे आमची मोठी रॅली आहे मोठी जाहीर सभा जसा मागच्या एक दीड वर्षापूर्वी जालना असेल हिंगोली असेल नगर असेल वेगवेगळ्या ठिकाणी इंदापूर वगैरे आमच्या महारालीस तो सभा झाल्या प्रचंड मोठ्या तशा प्रकारचीच ही सुद्धा महात्मा फुले समता परिषद आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीनं ही सुद्धा एक मोठी जाहीर सभा आहे रविवारी चार वाजता आहे अर्थात मी स्वतःचा आहेच तिथे धनगर समाजाचे नेते प्रकाश शेंडगे येणार आहे फटक्या विमुक्त समाजाचे लक्ष्मणराव येणार आहे धनंजय मुंडेचा सुद्धा फोन आला होता तुम्ही सुद्धा येणार आहे असे अनेक लोक येतील वेगवेगळ्या समाजाचे आमचे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत सगळे लोक काय बोलू शकणार नाही सत्संग मुंडे तिथे आमचे आहेत ते सुभाष राऊत आहेत ही मंडळी जी आहेत ती सगळी व्यवस्था करताय कसं आहे ना की आज म्हणजे एकीकडे आता या पाऊस आणि शेतीचे प्रॉब्लेम सुरू आहेत लोकांचे आणि दुसरीकडे असं ऐकायला येतं की रोज एक दोन एक दोन जे आहेत आत्महत्या होत आहेत ओबीसीच्या आमच्या मुलांच्या आतापर्यंत नऊ ते दहा आत्महत्या झाली म्हणजे विदारक परिस्थिती आहे आणि त्या सगळ्यांचं असं आता हे की आता आमचं सगळं संपलेलं आहे मला तर आपल्या द्वारे ह्या सगळ्या आमच्या मंडळीला कळवायचं आहे ओबीसीच्या की बाबा काही तुम्ही काळजी करू नका आपल्या आत्महत्या करण्याचा अजिबात त्या वाटेला जाऊ नका आपला आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची शिकस्त करणार आहोत आणि मला खात्री आहे की आम्ही त्याच्यामध्ये विजय मिळवणार आपण ज्याप्रमाणे सांगितले की आम्ही रस्त्यावर म्हणजे आता रॅलीज वगैरे या आम्ही घेणार आहोत आणि एक प्रकारचे जे आहे सरकार आणि जे कोणी काही पुढारी असतील या राज्यात त्यांना ती एक ओबीसीची शक्ती जी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे आणि कोर्टात सुद्धा आहे कोर्टात पाच रीट अर्ज दाखल आम्ही केलेले आहेत आणि चांगले वकील त्यासाठी उभे आहेत कुलबी सेनेचे आहे नागरिक समाजातर्फे आहे माळी महासंघातर्फे आहे मनता परिषदेचा आहे असे वेगवेगळे जे आहेत आणि आम्हाला खात्री आहे आणि आमचे जे सगळे मोठे वकील जे आहेत जे सगळे सिनियर वकील आहेत गेस्ट आहेत ते सांगतात की निश्चित याच्यामध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे दोन्ही मार्गाने आम्ही प्रयत्न करीत असताना कोणी आत्महत्येचा वगैरे विचार सुद्धा करता कामा नये मोना सगळ्यांनी शक्ती लावून तिथे जिथे आपल्याला सभा घेता येते आता ही सभा घेतोय आपण या तिथे प्रचंड महासागर लोकांना आपण दाखवूया जनतेचा वेगवेगळे जे आहेत समाज वेगवेगळे लिडर्स जे आहेत ते सुद्धा आपापल्या परिणाम जे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतात मोर्चे काढतात महात्मा फुले समता परिषदेतर्फे सुद्धा तहसीलदार कलेक्टर इतर अनेक ठिकाणी जे आहेत निवेदन दिली जात आहेत काही ठिकाणी उपोषणा सुद्धा लोकांनी केली वेगवेगळ्या समाजाचे लोक आपापल्या पद्धतीनं जे आहे या लढाईसाठी ओबीसीचे घटक बाहेर पडलेले आहेत आणि म्हणून पुन्हा एकदा मी आमच्या ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांना सर्वांना सांगतोय जनतेला आणि ह्या मागासवर्गीयांच्या या लढाईमध्ये दलित समाज आदिवासी इतर सगळे समाज त्यांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे कारण ही बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवून दिलेल्या या गोष्टी आहेत तीनशे चाळीस मध्ये या ओबीसीच्या लहान लहान घटकांना जातींना एकत्रित रित्या काही मदत केली पाहिजे स्पष्ट म्हटलेलं आहे की काय करायला पाहिजे तीनशे एक्केचाळीस मध्ये तीनशे बेचाळीस आदिवासी समाज आम्ही सगळे जे हो आहोत तिन्ही घटक हे बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या आणि पार्लमेंटने मंजूर केलेल्या या संविधानाच्या पोटी निर्माण झालेले हे आमचे एक वेगवेगळे वेड़ जे आहेत घटक आहे त्याचं संरक्षण आम्हाला आहे आता इतर काही लो, काही लोक काही काही लोक बोलतात तर बोलू आपण अनेक गोष्टी या त्यांच्या कायद्याच्या कसोटीवर उतरणाऱ्या नाहीत ते आता पुढे जेव्हा येतील तेव्हा पाहून पण तूर्त जे आहे आपले एकी भंग होऊन देता कामाने आणि धीर सोडता नये लढायला बाहेर पडलं पाहिजे आपल्या सगळ्या या बलुकेदार बलुतेदार ओबीसी छत्रपतींच्या काळापासून हा आपला इतिहास आहे हा लढण्याचा इतिहास आहे पळण्याचा रडण्याचा इतिहास या लहान लहान समाजाचा नाही ज्यांना छत्रपतीची मावळ्यांची सेना म्हणते ते मावळ्यात तुम्ही आम्ही आहोत अजिबात कुणीही याच्यामध्ये आत्मघातकी जे आहे असं काहीतरी आत्महत्या करणं वगैरे जे ह्या रस्त्यावर कृपया जाऊ नये नाही मला मी त्यांना बोलवलेलं आहे मुंबईवरून सुद्धा काही अधिकारी त्यांनाही बोलवलेलं आहे आणि संपूर्ण याची जे चौकशी करतो आम्ही तो वापरलेल्या होत्या त्या आणखीन कशासाठी काय काय आहे त्याच्या पाठीमागे की खोट्याच होत्या काय नक्की आहे ते संपूर्ण चौकशी करू आणि मला असं वाटतं आम्ही पोलीस कंप्लेंट सुद्धा केलेली आहे धन्यवाद असं आहे की प्रत्येकाला काय तेवढीच मदत मिळेल अशी काही अपेक्षा नाही आहे कुठे कमी नुकसान झालंय कुठे जास्त झालं काही ठिकाणी त्याच्याही पेक्षा जास्त मदत करावी लागेल जिथे रस्ते गेले घर गेले सगळंच गेलो तर तिथे आणखी पैसे टाकावे लागतील सरकारची दिल्या तर आता प्रत्यक्ष मुख्यमंत्री गेले आहेत तिथे प्रत्यक्ष बोलतील ना ते सगळं परिस्थिती काय ते मांडतील किती नुकसान झालंय काय झालेलं आहे ते जे काय व्हिज्युअल्स आहेत ते दाखवतील बघा काय करू शकतो मग त्यातून जे आहे जास्तीत जास्त मदत मिळेल रुपयांची मदत या शिस्त शिस्तभंगाची कारवाई करणार आता तुमच्या मार्फत ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत जे प्रमुख कारभारी आहेत त्यांच्याकडे मंत्रालयामध्ये पोहोचतात आणि तिथून मग त्यातून जे काय करायचं ते करतील जनरल मला जे काही सांगायचं ते मी तुम्हाला सांगितलं उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय